दरवर्षीप्रमाणे यावर्षीही संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ पालखीने त्र्यंबकेश्वरहून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान केले. या वारीत जवळपास तीस हजारावर वारकरी सहभागी झाले. काल सकाळी संत निवृत्तीनाथ मंदिरात प्रमुख दिंडी चालकांना नारळ प्रसाद देण्याचा कार्यक्रम झाला. याप्रसंगी मंदिर संस्थानचे अध्यक्ष हरिभक्त पारायण संजय महाराज धोंगडे, विश्वस्त पुंडलिकराव थेटे, हरिभक्त पारायण जयंत महाराज गोसावी, सचिव पवनकुमार भुतडा, पालखी सोहळा अध्यक्ष हरिभक्त पारायण पंडित महाराज कोल्हे, रामभाऊ मुळाने, अविनाश गोसावी, ललिता शिंदे, हरिदास आदींसह सर्व विश्वस्त, त्याचप्रमाणे डॉक्टर महामंडलेश्वर लहवितकर महाराज, माजी संस्थान अध्यक्ष मुरलीधर पाटील, दिंडी प्रमुख हरिभक्त पारायण मोहन महाराज बेलापूरकर, हरिभक्त पारायण बाळासाहेब देहूकर आदींसह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. फुलांनी शृंगारलेल्या रथात संत निवृत्तीनाथांच्या पादुका असलेली पालखी ठेवण्यात आली होती. चांदीच्या रथातून प्रस्थान करणाऱ्या नाथांच्या पालखीच्या मार्गात फुलांचे गालिचे अंथरले होते. तीर्थराज कुशावर्तावर नगराध्यक्ष विजया लड्डा, उपनगराध्यक्ष अभिजित कान्नव, भाजपा तालुका उपाध्यक्ष दीपक लड्डा यांनी मंदिर ट्रस्ट विश्वस्तांसह पूजा केली. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष संपतराव सकाळे, शिवसेनेचे निवृत्ती जाधव, मनोहर मेढे पाटील आदी उपस्थित होते. त्र्यंबकेश्वर मंदिरात विश्वस्त मंडळातर्फे तसेच भाजपा शहराध्यक्ष शामराव गंगापुत्र यांनी पालखीचे स्वागत केले. दिंडी प्रमुखांचा सत्कार केला. याप्रसंगी पोलीस निरीक्षक सुधाकर मांडवकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसह पालखी मार्गावर चोख बंदोबस्त ठेवला.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, दुःखी संसाराची तोडून या गाठ, दुःखी संसाराची तोडून या गाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, पडता रिकामे भाकरीचे ताट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, पाहून ये सारे फिरविती पाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, अशा दारिद्र्याचा व्हावा नाही नाट.
पाऊले चालती पंढरीची वाट. पाऊले चालती पंढरीची वाट.
मन शांत होता पुन्हा लागे ओढ, मन शांत होता पुन्हा लागे ओढ, दत्त मांडी गोड संसाराचा थाट.
पाऊले चालती पंढरीची वाट. पाऊले चालती पंढरीची वाट.
संत निवृत्तीनाथ पालखीचे नाशिकमध्ये महापालिकेतर्फे स्वागत केले जाणार आहे. पालखी सोहळा स्वागत समितीचे अध्यक्ष पद्माकर पाटील पिंपरी चिंचवड आणि पुणे महापालिका आळंदी आणि देहूच्या पालखीचे भव्य स्वागत करते. असेच स्वागत नाशिकातही व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली.
पुणे आणि चिंचवड आणि आळंदी त्या ठिकाणी तुकाराम महाराज आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या ह्या पालखीचा सोहळा ज्या पद्धतीनं शासनाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात केला जातो तशा पद्धतीने निवृत्तीनाथ महाराजांचा सुद्धा व्हावा अशी आमची अपेक्षा. परंतु या समितीचं काम एवढंच आहे का कृपा करून तुम्ही ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी निधी द्यावा, निधी धरावा आणि निधी धरून तो अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपली संतश्रेष्ठ निवृत्ती महा निवृत्तीनाथ महाराज पालखीचं जी काही परंपरा आहे ते आपल्या नाशिकमध्ये प्रथम येते, तिचं स्वागत करावा अशीच ह्या आमच्या स्वागत समितीचं पहिल्यापासून आमचं ध्येय आहे.
स्वागत समितीचे कार्याध्यक्ष नरहरी उगलमुगले यांनी नाशिक महापालिकेने या कार्यक्रमाची जबाबदारी घ्यावी असे आवाहन केले.
आपल्या नाशिक क्षेत्री उद्या दिनांक दहा जून दोन हजार सतरा शनिवार रोजी सकाळी साडेआठ वाजता तरण तलाव या ठिकाणी स्वागत करण्यात येणार आहे. तर कार्याध्यक्ष या नात्याने सर्व नाशिककरांना आणि ज्यांच्यापर्यंत हा आवाज जात असेल त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी जगद्गुरू श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी उपस्थित राहायचं आहे. आणि
संत निवृत्तीनाथ महाराज पालखी शनिवार दिनांक दहा जून रोजी सकाळी साडेआठ वाजता स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलावानजीक येत असून यावेळी स्वागतासाठी नाशिककर मोठ्या संख्येने सहभागी होणार आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रवींद्र धारणे त्र्यंबकेश्वर सह राजेंद्र साखरे, नाशिक.